कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील शिरगाव खोपी पिंपळवाडी डुबी प्रकल्पातील कालव्यांमधील गळतीमुळे शेतकऱ्यांना सिंचनाचा लाभ मिळत नाहीये. शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा निधी वाया गेला असून या विरोधात अनिल लक्ष्मण सावंत यांनी खेड पाटबंधारे कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये मंजूर झालेला प्रकल्प दोन हजार चार मध्ये पूर्ण झाला, परंतु नऊशे नव्वद लाख रुपये अधिक खर्च करूनही शेतकऱ्यांच्या शेतांपर्यंत पाणी पोचलेले नाहीये. दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई आणि निधी वसूल करण्याची मागणी सावंत यांनी केलेली आहे.
शिरगाव खोपी पिंपळवाडी धरणाच्या प्रकल्पाच्या विरोधात आज मी इथे दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी उपोषणाला बसलेलो असून रत्नागिरी पाटबंधाऱ्याच्या ज्या कामामध्ये, धरणाच्या कामामध्ये जो हलगर्जीपणा झालेला आहे आणि भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्या विरोधात मी आज उपोषणाला बसलेलो आहे. या धरणाच्या प्रकल्पासाठी पाच गावांचा समावेश केला होता आणि याचा उद्दिष्ट मेन शेती व्यवसायासाठी असताना सुद्धा आजतागायत केलेल्या कामांमधून कुठल्याही प्रकारचा शेतीला पाणी गेलेलं नाही आहे. आज जो प्रकल्पावर जो खर्च केलेला आहे तो फक्त फक्त त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी केलेला आहे. त्याच्यातून शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा एकही रुपयाचा फायदा झालेला नाही आणि त्याच्यातून कुठल्याही प्रकारचं सिंचन न होता त्याच्यामुळे महसूलसुद्धा शासनाला एक रुपयाचा फायदा झालेला नाही आहे. तर आत्ता जे काही परिस्थिती आहे तीही आजही त्याच परिस्थितीत आहे जी त्यापूर्वी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आहे, ती आज तागायत तशीच आहे. दोन हजार चारला हा प्रकल्प पूर्ण झाला. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर जवळजवळ सोळा वर्ष तो त्यांच्या ताब्यात होता, चिपळूण प्रकल्प बांधकाम विभागाच्या, आणि दोन हजार वीसला त्यांनी यांच्या हस्तांतरण केलेलं आहे रत्नागिरी पाटबंधारे विभाग रत्नागिरी यांना. परंतु हा प्रकल्प कुठल्या अवस्थेत होता, कसा होता याची कुठल्याही प्रकारची माहिती न घेता हा यांनी डायरेक्टली हस्तांतरित करण करून घेतलेला आहे. आणि आजच्या डेटला जी परिस्थिती आहे ती एवढी खराब आहे की तिथे कुठल्याही प्रकारचा कालव्यामधून एक थेंब पण पाणी जाऊ शकत नाही अशी त्या कालव्याची, मग त्या कालव्यावर केलेला खर्च, धरणावर केलेला खर्च याचा उपयोग काय असं माझं म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी जी केलेली कामं आहेत याच्यातून त्यांनी काही म्हणजे काही सिद्ध करून दाखवलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, उजवा डावा कालवा यांची जी किलोमीटर लांबी जी आहे, डावा कालवा वीस किलोमीटर आणि उजवा कालवा बावीस किलोमीटर असं असताना सुद्धा टोटल बेचाळीस किलोमीटर कालवा खोदून धरणात पाणी पूर्ण क्षमतेने पाणी साठा असताना पण कालव्याद्वारे सिंचन न केलेलं नाही आहे. मग या बाबीला जबाबदार कोण? आणि हा जो खर्च झालेला आहे, उपल शासनाचा जो निधी याच्यावर वाया गेलेला आहे, हा याची भरपाई करून देणार कोण?
शासनाचे तिथे कामावर असलेले अधिकारी की ठेकेदार हे त्यांनी शासनाने याच्यावर काही लवकरात लवकर कारवाई करावी आणि या प्रश्नाला लवकरात लवकर मार्गी लावून शेता शेती व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतात पाणी कशा प्रकारे पोहोचेल याची लवकरात लवकर तजवीज करावी.
खेडमधील श्रीयुत अनिल सावंत यांनी या कार्यालयाकडे माहिती अधिकारामध्ये धरणाच्या पूर्वीच्या काही कामांच्या निविदा तसेच झालेला खर्च आणि काही कामाचे कार्यारंभ ऑर्डर्स याच्यासाठी माहिती मागितली होती. उपविभागात जी माहिती त्यांना पुरवली. तदनंतर त्यांनी उपविभागाच्या माहितीवर समाधान नसल्यामुळे विभागीय कार्यालयात अपील केलेलं आहे. विभागीय कार्यालयात जी उपलब्ध माहिती होती ती त्यांना दिलेली आहे आणि त्यानंतर त्यांना दोन हजार चारची एक वर्क ऑर्डर हवी आहे. हा जो आत्ता पिंपळी प्रकल्प आहे हा या कार्यालयाकडे किंवा या विभागाकडे दोन हजार वीस एकवीसला हस्तांतरित झाला आहे. सदरची वर्क ऑर्डर जे ते मागणी करतात ते यापूर्वीचा बांधकाम विभाग जो आहे चिपळूणचा, पाटबंधारे बांधकाम विभाग चिपळूण यांच्याकडे आहे. त्यांनाही विभागीय कार्यालयात तो पत्रव्यवहार झालेला आहे आणि ते तात्काळ मिळण्याची कारवाई चालू आहे. मी आमच्या विभागाच्या वतीनं, उपविभागाच्या वतीनं श्री अनिल सावंत यांना विनंती करतो की त्यांनी उपोषणासारखा टोकाचा निर्णय घेऊ नये. उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपली प्रकृती सांभाळण्यासाठी लवकरात लवकर उपोषण सोडावं. याबाबत ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.